या सुंदर मुलीने रील्स बनवण्याच्या नादामध्ये स्वतःचं जीवन गमावलं. महाराष्ट्रामधील छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली ही घटना. आजकाल तरुण मुलं आणि मुली फेमस होण्यासाठी कोणतीही रील्स बनवतात, परंतु याच रील्स कधीकधी व्यक्तीचा जीव घेतात. अशीच काही घटना तेवीस वर्षीय श्वेता सुरवसेबरोबर घडली. नेमकं कुठे आणि काय घडलं हे पाहू त्या अगोदर चॅनेलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. तेवीस वर्षीय श्वेता ही छत्रपती संभाजीनगरमधील हनुमान नगर येथील रहिवासी. खुलताबाद इथून जवळ असलेल्या धार्मिक आणि पर्यटन स्थळ असलेल्या सुलीभजन येथील दत्त मंदिराच्या परिसरामध्ये तेवीस वर्षीय श्वेता आणि शिवराज हे दोघंही रील्स बनवण्यासाठी आले होते. तेवीस वर्षीय श्वेताला गाडी चालवण्याचा काहीच अनुभव नव्हता, तरीही ती ड्रायव्हिंग सीटवरती बसली आणि शिवराज याच्याकडे मोबाईल दिला आणि त्याला रील्स बनवण्यासाठी सांगितली. ही तेवीस वर्षीय मुलगी गाडीमध्ये बसली, सीट बेल्टही लावला आणि रील्स बनवण्यासाठी सुरुवात केली. या मुलीने फोर व्हीलरमध्ये बसताच पाठीमागचा गिअर टाकला आणि ॲसिलेटरवरती पाय दिला, परंतु गाडी चालवण्याचा अनुभव नसल्यामुळे ॲसिलेटरवरती पाय पडताच गाडी स्पीडमध्ये पाठीमागे गेली आणि पाठीमागे खोल दरी होती. रील्स बनवत असलेला शिवराज देखील काही करू शकला नाही. गाडीचा स्पीड वाढल्याने गाडी रिव्हर्स गिअर टाकल्यामुळे गाडी स्पीडमध्ये पाठीमागे गेली आणि दरीमध्ये कोसळली. यामध्ये तेवीस वर्षीय श्वेता सुरवसे गंभीर जखमी झाली. तिला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु डॉक्टरांनी उपचार करण्या अगोदरच तिला मृत घोषित केले. मित्रांनो, ज्या ठिकाणी जीवाला धोका होऊ शकतो अशा रील्स कधी बनवू नये. स्वतःचा तर जीव जातोच, तसे कुटुंबालाही त्रास होतो.